1 जानेवारी 2026 रोजी ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ते 26च्या पार्श्वभूमीवर मुंब्रा प्रभाग समिती अंतर्गत वार्ड क्रमांक 26 आणि 31 मध्ये स्वीप टीमच्या माध्यमातून भव्य विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीत ठाणे महानगरपालिका शाळांसह विविध अनुदानित व विनाअनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. “मतदान हा आपला अधिकार आहे, लोकशाही मजबूत करा, मतदान करा” अशा घोषणा देत विद्यार्थ्यांनी परिसरातील नागरिकांमध्ये जनजागृती केली. वार्ड क्रमांक 26 व 31 मधील विविध ठिकाणी ही प्रभात फेरी फिरली असून, नागरिकांना निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन आपले मतदान करण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांनी प्रभावीपणे पटवून दिले. लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरत आहे.
वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है, वोट डालने जाना है, हमें वोट डालने जाना है.